कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तेरा मे रोजी जे मतदान आहे त्या मतदानामध्ये सकाळी आपण लवकर उठून सात ते दहा साडेदहाच्या आतच आपण मतदान करावं. आदरणीय रक्षाताई खडसे यांचे हात यांना निवडून द्यावं. आदरणीय पंतप्रधान श्री मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी, हा देश सुरक्षित ठेवण्यासाठी मोदीजींचे हात आपल्याला बळकट करायचे आहे. त्यासाठी आपण सर्वांनी कमळ या चिन्हावरचं बटन दाबून भरघोस मतांनी रक्षाताईंना विजयी करावं. ही सर्व नागरिकांनी सकाळी सात ते दहा साडेदहाच्या आतच मतदान करावं. उन्हाचा प्रहर जास्त झाल्यास थोडासा त्रास होतो, त्यासाठी आपण लवकरात लवकर मतदान करा. आदरणीय मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला रक्षाताईंनाच मतदान करायचं आहे. रक्षाताईंना मतदान करावं ही नम्र विनंती.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी सलाम रॉकी भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.